नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CIAS मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जो इतका अभ्यास केलेला आहे MPSC परीक्षेसाठी, त्याची आता वेळ आलेली आहे, कारण उद्या MPSC Rajyaseva prelims exam आपल्यासमोर येते आहे. तर परीक्षेला जाता जाता या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहे की उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. मी समजू शकतो की आजचा दिवस घालवणं थोडासा म्हणजे वेगळंच वाटतं, कारण की कसं आहे की उद्या पेपर कसा येणार आहे, काय येणार आहे, त्याचं प्रेशर, आपण वर्षभर जो अभ्यास केला ते प्रश्न, तो टॉपिक उद्या येणार आहे का, परीक्षेत वेळेवर आठवणार आहे का, या सर्व गोष्टींची चिंता तुमच्या डोक्यात चालू असणारच आहे. पण मित्रांनो, आजचा दिवस चांगल्या प्रकारे घालवणं हे खूप महत्वाचं आहे, कारण की आजचा दिवसाचा इम्पॅक्ट जो आहे तो उद्याच्या पेपरवर पडतो. ठीक आहे, तर काय करावं आणि काय करू नये याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहे. हे चर्चासत्र हार्डली 10 ते 15 मिनिटात आपण संपवणार आहे, कारण की आम्ही पण समजतो की उद्याचा दिवस जो आहे तो सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे आणि तुमच्यासाठी वेळ सर्वात जास्त महत्वाची आहे. पण मित्रांनो, परीक्षेला जाता जाता एक सपोर्ट पाहिजे असतो, एक सपोर्ट सिस्टीम पाहिजे असते आणि तेच आम्ही सपोर्ट सिस्टीम म्हणून तुमच्या मागे कणखरपणे उभे आहोत. तर एक 15 मिनिटाचा एक हलका फुलका ब्रेक म्हणून आपण या व्हिडिओला पाहू शकता आणि या व्हिडिओचा ॲक्च्युअल उद्याच्या दिवसावर खूप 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 सकारात्मक परिणाम होईल हीच आशा बाळगून आम्ही हा व्हिडिओ आणतो आहोत. तर पाहूया परीक्षेला जाता जाता. सर्वात पहिले मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण वर्षभर प्रॉपर अभ्यास केलेला आहे. तुम्ही रोज प्रॉपर तुमचं शेड्यूल आखलं होतं, त्याला प्रॉपर तुमच्याप्रमाणे तुमच्याकडनं जितकं होतं त्याप्रमाणे तुम्ही सखोल अभ्यास केलेला आहे. हा कॉन्फिडन्स आता आपल्याला ठेवायचा आहे, हा आत्मविश्वास आपल्याला ठेवायचा आहे मित्रांनो. बाकीच्यांनी किती अभ्यास केला, बाकीच्यांनी 15 तास केला, मी 10 तास केला, हे विचार आता डोक्यात आणायचे नाही आहेत. ठीक आहे, एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कारण तुम्ही किती अभ्यास केला, त्यांनी किती अभ्यास केला हे महत्वाचं नाही आहे. उद्याच्या त्या 2 तासामध्ये GSच्या किंवा सामान्य अध्ययनाच्या त्या 2 तासामध्ये आणि CSATच्या त्या 2 तासामध्ये तुम्ही कशा प्रकारे परफॉर्म करता ते सर्वात जास्त महत्वाचं आहे मित्रांनो. आणि याच्यासाठी अभ्यासापेक्षा तुम्ही तुमचा जो पल्स आहे, तुमचा जो टेन्शन आहे, तुमचा जो आता जो डोक्यात चालू जाणारे जे विचार आहे त्यांच्यावर तुम्ही कसं कंट्रोल करता ते तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे आताही ते युद्ध संपलेलं नाहीये. उद्या 5 वाजेपर्यंत आपण जे पण काही परफॉर्म करणार आहे त्याच्यावर आपला रिझल्ट येणार आहे. त्यामुळे आत्मविश्वास बाळगा आणि आत्मविश्वासाने समोरचं पाऊल टाकायचं आहे मित्रांनो आपल्याला.
सो सर्वात पहिले आपण पाहू परीक्षेच्या वेळेस करण्याच्या गोष्टी किंवा डूज ज्याला आपण म्हणतो. मित्रांनो, आजच आपल्याला ऍडमिट कार्डची झेरॉक्स आणि ओळखपत्र, ठीक आहे, याच्यात कमीत कमी दोन दोन प्रती आपण झेरॉक्स काढून ठेवायचे आहे. मित्रांनो, मी काय म्हणतोय, 2 प्रती. मी भरपूरदा एक्झाम सेंटरवर हे पाहिलंय की आपले जे मित्रमैत्रिणी आहेत ते एक झेरॉक्स काढून जातात आणि त्याच्यानंतर मग टेन्शन येतं त्यांना की सीसॅटच्या वेळेस मग झेरॉक्स कुठनं काढू, काय काढू, कारण की उद्या रविवार आहे तर भरपूरसे दुकानं बंद राहतात. त्यामुळे आजच मी सांगतोय की आज 2 रुपये जास्त खर्च करून आपले 2 ऍडमिट कार्ड्स आणि 2 ओळखपत्राच्या झेरॉक्स आणि सोबत सोबत आपलं ओरिजिनल ID proof हे आजच बॅगमध्ये टाकून ठेवायचं आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. आजच म्हणजे लेक्चर झाल्याबरोबर, हा व्हिडिओ झाल्याबरोबर उठा आणि ते ठेवून द्या. क्लिअर? दुसरं, वेळ पूर्वी पोहोचा. म्हणजेच आता जर तुम्ही ऍडमिट कार्ड वाचलं असेल तर तिथे लिहिलं आहे की एक्झाम टायमिंग जो आहे तो 10 ते 12 आणि 3 ते 5 आहे. पण मित्रांनो, परीक्षेला सर्वात शेवटी सर्वात लास्ट एंट्री जी आहे ती 9:30ची आहे. तर तुम्ही 9:30ला पोहोचणार का? अजिबात नाही. तुम्हाला कमीत कमी एक्झाम टाइमच्या 1 तासा पहिले पोहोचायचं आहे. मित्रांनो, उद्या 8:30 ते 9च्या दरम्यानच तुम्ही त्या एक्झाम सेंटरवर पोहोचले पाहिजे. मी भरपूरशा विद्यार्थ्यांना असं पाहिलं की ते एकदम वेळेपर्यंत पोहोचतात आणि तिथे मग धावपळ त्यांची होते. तुमची जी धावपळ झाली त्याचा डायरेक्टली परिणाम तुमच्या पेपरवर होतो. म्हणून माझं म्हणणं आहे, थोडे लवकर निघा, एक्झाम सेंटरवर पोहोचा, तिथे आराम करा, काही हरकत नाही, ठीक आहे. पण तिथे एकदम वेळेपर्यंत जाऊ नका मित्रांनो, ठीक आहे. एक काय 1.5 तास पहिले पोहोचले तर योग्य आहे. तिथे बसून तुम्ही रिवाईज करू शकता, शांतपणे बसू शकता, ठीक आहे. मोबाईल पाहायचा नाहीये उद्या 5 वाजेपर्यंत, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला उद्या मोबाईल पाहायचा नाहीये. तिसरं, मन शांत ठेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं, आजचा दिवस थोडासा कठीण राहतो, कारण की आपल्या मनात आज असंख्य विचार येत राहतात की मी अभ्यास केलाय, लाखो लोक एक्झाम देणार आहे, त्याच्यातले 50% लोक ऑलरेडी सिलेक्ट राहतात, ते पुन्हा एक्झाम देतात, UPSCच्या पॅटर्नवर पहिल्यांदा पेपर येतोय, कसा पेपर येणार आहे काय, असे असंख्य प्रश्न तुमच्या डोक्यात येणार असणारच आहे. पण तुम्ही अधिकारी होणार आहात आणि अधिकाऱ्याला सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतं आपलं डोकं शांत ठेवणं, कारण की जेव्हा आपलं डोकं शांत राहील तेव्हाच आपण योग्य डिसिजन घेऊ शकतो. उद्याही आपल्याला योग्य डिसिजन म्हणजेच कोणतं उत्तर मार्क करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला आपलं डोकं शांत ठेवणं जरुरी आहे. म्हणून तुम्हाला नवीन सांगतोय की मन शांत ठेवा आज आणि पूर्ण उद्या. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काहीतरी नवीन विषय, काहीतरी नवीन कोणती मॅगझिन, काहीतरी नवीन न्यूजपेपर हे काहीही पाहू नका. आतापर्यंत तुम्ही जो अभ्यास केलाय त्यालाच हळूहळू चाळा. अजून माझं एक म्हणणं आहे, आता तुम्ही रिमेंबरिंग करण्याची गरज नाही, म्हणजे आता तुम्ही काहीतरी नवीन आठवून पाहतो बा, लक्ष्मीकांत मधलं किंवा अजून काय तुमचा जो पण काही सोर्स असेल त्याच्यातनं मी आठवून बघते की काय आठवतं किंवा काय आठवत नाही, ते अजिबात करू नका.
आज फक्त तुम्ही जे वाचलंय त्याला हलकी एक, त्याला आपण म्हणतो की चाळणी करून घ्या, फक्त पहा, वाचा, पण तेही लाईन बाय लाईन वाचू नका, फक्त हलकं हलकं आपल्याला पाहायचं आहे. आजचा दिवस तुमचा खूप वाचण्याचा आहेच नाही, आज फक्त आपल्याला तो पुन्हा एकदा ओव्हरलुक करून घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. नेक्स्ट आहे हलका आहार घ्या. पहा, आपली परीक्षा 10 ते 12 आहे, ठीक आहे, त्यामुळे 12 वाजेपर्यंत पहिल्या पेपरसाठी आपल्याला जी एनर्जी टिकवून ठेवायची आहे त्याच्यासाठी माझं एक म्हणणं राहील की एक हलका आहार तुम्ही घ्या, हलका ब्रेकफास्ट करा, ठीक आहे, ज्याच्याने तुम्हाला ती एनर्जी मेंटेन राहील. ठीक आहे, चहा किंवा कॉफी घेऊ शकता, पण त्याच्यातही तुम्ही पहा ज्यांना ॲसिडिटी वगैरे आहे त्यांनी त्या तुमच्या बॉडीप्रमाणे तुम्ही जो काय सकस आहार आहे तो तुम्ही घेऊ शकता, किंवा ज्यूस घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, जे तुमच्यासाठी योग्य आहे ते घेऊ शकता. नेक्स्ट, लेखन साहित्य तपासा. तिथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता मित्रांनो, काळा बॉल पेन आणि काळाच बॉल पेन तुम्हाला घेऊन जायचा आहे. ठीक आहे, तिथे बाकी पेन चालत नाहीत, त्यामुळे माझ्या मते 2 काळे बॉल पेन तुम्ही घेऊन जायचे आहे. ठीक आहे, माझी इच्छा आहे की तुम्ही नवीनच विकत घ्या. जेव्हा आपण कोणती चांगली तयारी करतो, चांगली सुरुवात करतो, तर त्याची एनर्जी काही वेगळी राहते. म्हणून माझं म्हणणं आहे की 10 10 20 रुपये थोडे जास्त खर्च करा, पण 2 नवीन काळे बॉल पेन तुम्ही घेऊन जा. दुसरं, पाण्याची बॉटल तुम्ही घेऊन जा, आणि पाण्याची बॉटलही अशा प्रकारे घेऊन जाल की ज्याच्यावर काही चिटकवलेलं नाही आहे किंवा ज्याच्यावर तांब्याची किंवा स्टीलची अशी कोणतीही बॉटल घेऊन जाता कामा नये. ठीक आहे, कारण की काही एक्झाम सेंटरवर ट्रान्सपरंट बॉटल नसेल तर ते तुम्हाला आत नेऊ देत नाही, त्यामुळे तुम्ही ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल घेऊन जायची आहे. नेक्स्ट, वॉच. तुम्ही घड्याळ घेऊन जाऊ शकता, पण ती डिजिटल वॉच नाही, जी आपली सामान्य वॉच आहे, नॉर्मल वॉच आहे, तीच तुम्ही घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे प्रत्येक प्रश्न नीट वाचा, हे सर्वात महत्वाचं आहे. पहा, तुमच्या हातात जेव्हा प्रश्न पेपर येईल तर जो क्वेश्चन पेपर आहे तो सर्वांसाठी सारखाच राहणार आहे मित्रांनो. असंही होऊ शकतं की तुम्हाला जो सेट आलेला आहे त्याचे पहिले 10 प्रश्न थोडेसे कठीण येऊ शकतात. हे मी याच्यासाठी सांगतोय, तुम्हाला घाबरवायचा नाही आहे आम्हाला. This is the shock absorber, तुम्हाला आत्ताच मी तयार करून ठेवतोय. ठीक आहे, हे एक्झामचं तंत्र आहे की तुम्हाला पहिले काही प्रश्न कठीण देतील, ज्याच्यानी तुम्हाला असं वाटेल की हे तर मला येतच नाहीये, आणि त्याच्याने तुम्ही प्रेशरमध्ये येऊन काहीतरी चुकीच्या गोष्टी करू शकता. हे न होण्यासाठी मी तुम्हाला आजच सांगतोय. पहा, क्वेश्चन पेपर हातात आल्यानंतर पहिले 10 प्रश्न तुम्हाला पाहायचे आहे. जर ते प्रश्न कठीण असतील तर गोंधळून न जाता ज्या विषयापासून तुम्हाला जे सोपे प्रश्न वाटत आहे, जसा 1 ते 10 मला प्रश्न कठीण वाटत आहे आणि एकही आठवत नाहीये, होऊ शकतं असंही, ठीक आहे, तर गोंधळून न जाता 11वा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो मित्रांनो, 1 ते 10 प्रश्न जेव्हा कठीण असतील तर 11 ते 30 प्रश्न तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकाल कॉन्फिडेंटली. म्हणून आपला पेशन्स ठेवून आणि आपला आत्मविश्वास ढळू न देता तुम्हाला शांततेने तो पेपर चाळायचा आहे.
ठीक आहे. आणि ज्या ज्या विषयापासून तुम्हाला तो कॉन्फिडन्स आहे तिथपासून तुम्ही चालू करू शकता पेपर सॉल्व्ह करणं. लगेच आपल्याला क्वेश्चन पेपर जसा हातात भेटला तर डायरेक्ट आपल्याला उत्तरपत्रिकेत मार्क करण्याची गरज नको. तुम्हाला 9:45 वाजता उत्तरपत्रिका जी भेटते त्याच्यात तुम्हाला प्रॉपर, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतोय, उत्तरपत्रिका भेटल्यानंतर प्रॉपर तुम्हाला ते नंबर मोजून, जसं नागपूरचं आहे तर NG, तर बरोबर NG, त्याच्यानंतर मग तुमचा जो पण काही रोल नंबर असेल त्यानुसार डॉट्स तुम्हाला फिल करायचे आहे. शांततेने डॉट्स फिल करायचे आहे, टेन्शन मध्ये नाही. ज्यांना खूप प्रेशर असेल, पहिल्यांदा परीक्षा देत असेल तर होऊ शकतं की आपले हात थरथरतील, तर त्यावेळेस काय करायचं आहे, जसं तुमचं असेल 0 तर 0 वर एक डॉट द्या, मग असेल 1 तर 1च्या तिथे डॉट द्या, 2, अशा प्रकारे पहिले डॉट देऊन त्याच्यानंतर मग तुम्हाला ते गोळे भरायचे. ठीक आहे. तर आन्सर शीट प्रॉपर भरून मग 10 वाजता जेव्हा तुमच्या हातात क्वेश्चन पेपर येईल, प्रश्नपत्रिका येईल, त्याला ओपन करून आपल्याला प्रश्न चाळायचे आहे. 1 ते 2 मिनिटात तुम्ही त्या प्रश्नाला चाळू शकता. जर सोपे प्रश्न आले तर चांगलीच गोष्ट आहे स्टार्टिंगला, नसेल तर गडबडून न जाता समोरचे प्रश्न पहा, तुम्हाला ते सोपीच वाटणार आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट आपल्याला ही लक्षात ठेवायची आहे, 2 इटरेशन मध्ये पेपर सॉल्व्ह करा. जसं पहिल्या प्रश्नापासून जर तुम्ही चालू केलं समजा, ठीक आहे, तर 1 ते 100 हे प्रश्न जेव्हा तुम्ही पाहत असाल तर जे तुम्हाला पक्के माहीत आहे ते पहिले तुम्ही क्वेश्चन पेपरवर मार्क करू शकता. ठीक आहे, पक्के म्हणजे पक्के, याच्यात तुम्हाला डाऊट अजिबात नको. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचं फर्स्ट इटरेशन जे आहे ते 25 ते 35 मिनिटांमध्ये होऊन जाईल, जे मला शुअर शॉट माहिती आहे. त्याच्यानंतर जेव्हा सेकंड इटरेशन येईल त्याच्यात मग तुम्ही जे एलिमिनेशन आणि तुमचं जे आठवण्याची वगैरे प्रक्रिया आहे ते करून तुम्ही ते प्रश्न क्वेश्चन पेपरवर तिथल्या तिथे टिक करू शकता. ठीक आहे. दुसरं, 5-5 प्रश्न, माझं तरी मत आहे की 5-5 प्रश्न तुमचे सॉल्व्ह झाले की मग तुम्ही ते क्वेश्चन नंबर पाहून तो क्वेश्चन नंबर त्या आन्सर शीटवर जाऊन त्या आन्सर शीटवर तो क्वेश्चन नंबर पाहून तिथे तुम्ही मार्क करायचा आहे. एवढं डिटेल मी का बरं बोलतोय, कारण भरपूरदा असं मुलांचं होतं की प्रश्न 16वा सॉल्व्ह करतात आणि मार्क करून देतात ते 14व्या गोळ्यावर. या गोष्टी व्हायला नको, म्हणून थोडंसं हळू गेले तर चालेल, पण 15वा क्वेश्चन असेल तर 15 इकडला पाहून तिकडे आन्सर शीटवर 15 नंबर पाहून मगच तुम्हाला तिथे गोळा भरायचा आहे. ठीक आहे, तेव्हा कुठे आपण काम करू शकू आणि तेव्हा कुठे आपल्या चुका होणार नाहीत. दुसरी गोष्ट आपल्याला एक करायची आहे, जेव्हाही तुम्ही कोणताही प्रश्न क्वेश्चन नंबर 1 पासून ते क्वेश्चन नंबर 100 पर्यंत तुम्ही कोणताही प्रश्न वाचाल, सर्वात पहिले तुम्हाला तिथे पाहायचं आहे करेक्ट विचारलाय की इनकरेक्ट विचारलाय, त्याला तुम्हाला सर्कल करायचं आहे.
योग्य की अयोग्य हे विचारलं आहे, त्याला तुम्हाला सर्कल करायचं आहे. प्रश्नपत्रिका थोडी खराब झाली तर चालते, ठीक आहे. सर्वात पहिले प्रश्न हातात आल्यावर तुम्हाला योग्य की अयोग्य त्याला मार्क करायचं आहे. MPSC आणि UPSC दोन्ही ठिकाणी मी पाहिलेलं आहे की 8 ते 12 प्रश्न तुम्हाला असेच विचारतात आणि भरपूरशा मुलांच्या या चुका होतात. आपण सिली मिस्टेक करायची नाही आहे मित्रांनो, कारण की एक एक सिली मिस्टेक आपल्याला एक एक वर्ष वाया घालवतो. म्हणून जे मी तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला इम्प्लिमेंट करायचं आहे. तुम्हाला उद्या परीक्षेच्या वेळेस माझा चेहरा आणि माझा आवाज ऐकू येईल, ठीक आहे. तर जसा प्रत्येक प्रश्न मी म्हणतोय, सर्वात पहिले पाहायचं योग्य की अयोग्य, त्याला मार्क करा. त्याच्यानंतर काय करणार, जे स्टेटमेंट्स आहे, स्टेटमेंट बेस्ड जे क्वेश्चन्स राहतील त्याला एक एक स्टेटमेंट वाचून प्रयत्न करा की ते बरोबर आहे की चूक आहे, ठीक आहे. MPSC आणि UPSC तुम्हाला एक हिंट नेहमीच देत राहतो मित्रांनो. जर तुमचं डोकं शांत असेल तर तुम्ही ती हिंट पकडू शकता. MPSC आणि UPSC ला वाटतंय की तुम्ही ती मेन्स एक्झाम द्यावी, मुख्य परीक्षा द्यावी, तुम्ही अजिबात असं डोक्यात ठेवू नका की MPSC आणि UPSC तुम्हाला काढण्याच्याच मार्गावर आहे. त्यामुळे ती मुख्य परीक्षा देण्यासाठी ते तुम्हाला हिंट देत आहे पूर्व परीक्षेत की पहा ही हिंट पकडा, या प्रश्नाला या स्टेटमेंटला एलिमिनेट करा आणि डायरेक्ट उत्तरावर या. तर ते आपल्याला पकडायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय कराल, सर्वात पहिली स्टेप काय आहे, योग्य की अयोग्य त्याला मार्क कराल. दुसरं, एक एक स्टेटमेंट वाचून त्याच्यातला कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे त्या स्टेटमेंटच्या बाहेर छोटासा राईट टिक कराल, जे इनकरेक्ट आहे त्याच्या बाहेर क्रॉस कराल आणि त्या हिशोबाने ऑप्शन पाहून जे करेक्ट किंवा इनकरेक्ट, ठीक आहे, त्याला एलिमिनेट करून तुम्ही योग्य उत्तरावर येऊ शकता. हीच टेक्निक आपल्याला यूज करायची आहे, ज्याला आपण एलिमिनेशन टेक्निक म्हणतोय, आणि हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर घाई गडबडीत, जसं मी तुम्हाला म्हटलं, घाई गडबडीत चुकीची मार्किंग टाळा. इकडे ए आपण मार्क केलेला आहे पण तिकडे जाऊन आपण बी मार्क करतो. इकडे आपण 15व्या नंबरचा प्रश्न सॉल्व्ह करतोय, तिकडे जाऊन आपण 14व्या नंबरवर गोळा करतो. ह्या चुका होतात, या करू नका, ठीक आहे. थोडं शांततेने इकडला 15, तिकडे जाऊन 15 नंबरच्या तिथे जाऊन मार्क करायचा आहे, शांततेने करायचं आहे, ठीक आहे. कारण सिली मिस्टेक आपल्याला एक वर्ष भारी पडू शकते, ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे स्वतःवर विश्वास ठेवा, सर्वात महत्वाचा आहे. पहा मित्रांनो, जो UPSC मध्ये किंवा MPSC मध्ये भारतातनं किंवा राज्यातनं पहिला टॉपर जरी आला असेल ना, त्याचाही 100% अभ्यास झालेला नाही आहे. कारण ही परीक्षा फक्त अभ्यासावर नाहीच, ही परीक्षा तुमच्या अभ्यासासहित तुमच्या स्ट्रॅटेजीवर आहे आणि तुमच्या आत्मविश्वासावर आहे. तर इथे तुम्हाला 100 पैकी 10 ते 15 प्रश्न कॉमन सेन्सचे राहणार आहे. तर तेव्हा गडबडून न जाता किंवा एखाद वेळेस जर ते वेळेवर आपण त्या विषयाचा किंवा त्या टॉपिकचा अभ्यास केल्यावरही तिथे जाऊन आपण ब्लँक होऊ शकतो, तेव्हा एकदम हडबडून न जाता त्या प्रश्नाला समोर जा. ठीक आहे, थोडासा शांततेने विचार करा आणि मला विश्वास आहे की ती गोष्ट तुम्हाला वेळेवर आठवणारही आहे आणि तुम्ही आतापर्यंत जे अभ्यास केलेला आहे, जी मेहनत केली आहे त्याचं चीज होणारच. हा कॉन्फिडन्स, हा आत्मविश्वास बाळगूनच आपल्याला तो प्रश्न मार्क करायचा आहे. अजून एक गोष्ट मला बोलावीशी वाटते प्रश्नपत्रिकेच्या बद्दल आणि उत्तरपत्रिकेच्या बद्दल. इथे एकदम डिफेन्सिव्ह न खेळता थोडं आक्रमक खेळणं चालू करा. It is just like a game. ठीक आहे, it is just like T20 now. Me T20 का बरं म्हणतोय, कारण की पहिले तुम्ही जर पाहिलं असाल तर MPSCचा जो कट ऑफ आहे तो 108 होता, त्याच्यानंतर तो 117.5 झाला. ठीक आहे, मी हे नाही म्हणत आहे की पेपर कितीही डिफिकल्ट आला तरी तुम्हाला 80-85 मारायची आहे, पण करू की नाही, जेव्हा तुम्ही 50-50 वर येताय, 4 पैकी 2 ऑप्शन एलिमिनेट केले आहे आणि आता तुमच्या डोक्यात आहे की मी त्याला मार्क करू की नाही, तर माझं म्हणणं आहे की ते मार्क करा, कारण की त्याची 50% प्रोबॅबिलिटी राहते करेक्ट होण्याची. ठीक आहे, आणि तुम्ही मार्क नाही केलं तर कोणी दुसरा करणार आहे. त्यामुळे एकदम न घाबरता न बिचकता फक्त 60च प्रश्न करून येऊ आणि तेच एकदम परफेक्ट करून येऊ, हा माइंडसेट टाळा. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, त्यामुळे आपल्याला जितके जास्त आपण आपलं लॉजिक लावून, आपलं नॉलेज, आपलं लॉजिक, आपला कॉमन सेन्स लावून जितके जास्त प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकू तितके आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला एकही गोष्ट काहीच माहीत नाही, ठीक आहे, आणि जो फॅक्च्युअल गोष्ट असेल त्या प्रश्नाला तुम्ही स्किप करू शकता. पण जसं एन्व्हायरमेंट किंवा ज्याला आपण पर्यावरण म्हणतो, विज्ञान व तंत्रज्ञानाचे जे कॉमन क्वेश्चन्स राहतात, कॉमन सेन्सवाले, ठीक आहे, तो टॉपिक तुम्ही वाचला जरी नसेल ना तरी त्याचे स्टेटमेंट तुम्ही वाचले तर आपण आपल्या कॉमन सेन्सनी त्याला मार्क करू शकतो. तर ते प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे, त्याला स्किप करायचं नाही आहे मित्रांनो. भरपूरसे विद्यार्थी काय करतात, जसा प्रश्न आला समजा एक पर्टिक्युलर विषयावर किंवा टॉपिकवर आणि आपल्या डोक्यात राहतं की हा तर टॉपिक मी वाचलाच नाही, तर तुम्ही त्या स्टेटमेंट न वाचता त्याला स्किप करता. ही चूक करू नका, कारण भरपूरदा असे प्रश्न खूप सोपी असतात. ठीक आहे, तर त्या प्रश्नांना वाचा आणि त्याला अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. ते प्रश्न सोपी असतात मित्रांनो, जे खूप मोठे दिसतात ना ते सोपी असतात, आणि जे एकदमच फॅक्च्युअल प्रश्न आहेत त्या फॅक्च्युअल प्रश्नांतलं तुम्हाला काहीच माहित नसेल तरच आपल्याला तो प्रश्न स्किप करायचा आहे. Otherwise try to attempt 80 to 90 questions. ठीक आहे, आणि हे सर्व सांगितल्यावरही मी एक लाईन बोलीलच तुम्हाला की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा पेपर चाळाल ना 4 ते 5 मिनिटं सर्वात स्टार्टिंगला, तिथे तुम्हाला आयडिया येऊन जाईल. ठीक आहे, जर तुम्हाला भरपूरशा गोष्टी, जर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केले आणि तुम्ही जर भरपूरशा गोष्टी तुम्हाला वाचल्यासारख्या वाटत आहे म्हणजेच प्रश्न मीडियम आहे. मीडियम लेवलचा जेव्हा प्रश्न पेपर, क्वेश्चन पेपर राहील तेव्हा आपल्याला 80 ते 90 मध्ये अटेम्प्ट करायचेच आहे प्रश्न.
ठीक आहे, तुम्हाला आठवत नाहीये म्हणून प्रश्न डिफिकल्ट आहे, हे चूक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला पेपर सॉल्व्ह करायचा आहे. नंतर काय गोष्टी करू नये. सर्वात पहिले आज कोणीतरी तुमचा मित्र मैत्रीण म्हणत आहे की हे वाचून जा म्हणून तुम्ही वाचून चालले, युट्यूबवर 100 व्हिडिओ येतील, त्याच्यात सांगितलं जाईल हे लास्ट मिनिट की आहे, हे वाचून जा आणि ते, असं करू नका. जो वर्षभर अभ्यास केलाय तोच कामात येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आज काहीही नवीन टॉपिक करून जायची गरज नाही. आज आपल्या आत्मविश्वासावर, आपल्या पेशन्सवर आणि आपण जे केलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवून त्यालाच फक्त चाळायचं आहे आपल्याला. दुसरं, मोबाईल आणि स्मार्ट वॉच परीक्षा केंद्रात घेऊन जाऊ नका. आता मोबाईल का बरं म्हटलंय, कारण की परीक्षा केंद्रात तुम्हाला बॅग्स बाहेर ठेवायचे असतील. ठीक आहे, आणि आपलं अर्ध लक्ष आपल्या मोबाईलमध्येच राहील की माझ्या बॅगमध्ये मोबाईल आहे, काय करून काय नाही. ठीक आहे, तर महागडे मोबाईल घेऊन मग नंतर आपल्या डोक्याला टेन्शन देण्यापेक्षा उद्याची आपली पहिली प्रायोरिटी आहे की आपला पेपर चांगला गेला पाहिजे. म्हणून प्रयत्न करा की मोबाईल घेऊनच जाऊ नका. आणि जर घेऊन चालले असाल तर योग्य प्रकारे तुमच्या गाडीच्या डिक्कीत वगैरे तुम्ही ठेवू शकता, पण ते पण तुमच्या डोक्याला रिस्क लावण्यापेक्षा आणि टेन्शन देण्यापेक्षा मोबाईल घेऊन जाणे टाळा. ठीक आहे. दुसरं, इतरांशी तयारी करू नका. भरपूरदा मी पाहतो की एक्झाम सेंटरवर खूप वयाचे पण विद्यार्थी असतात आणि खूप यंगस्टर्स पण राहतात, आणि या सर्वांना पाहून, ही गर्दी पाहून आपल्या डोक्यात 100 विचार राहतात की यांनी एवढे अटेम्प्ट दिले असतील तरी हे आता परीक्षा देत आहे. यंगस्टर्सला पाहून आपल्याला असं वाटतं की बापरे, हा तर 21व्या वर्षी किंवा ही तर 21व्या वर्षी एवढा अभ्यास करून आलेली आहे, ठीक आहे, ही देते आणि मी इकडे 26, 27, 28 जे काय तुमचं वय असेल मी आत्ताही देतोय, माझा स्ट्रगल काय वेगळा. 100 गोष्टी टाळा. Don't compare yourself with others. आपल्याला फक्त एकच टार्गेट करायचं आहे. तुम्ही पाहिलं असाल भरपूरशे विद्यार्थ्यांनी वयाच्या 32व्या वर्षी, 34व्या वर्षी पण परीक्षा पास केली आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांनी वयाच्या 21व्या वर्षी पण परीक्षा पास केली आहे. तर ती त्यांची स्किल, तो त्यांची मेहनत, तो त्यांचा आत्मविश्वास होता. बाकीच्यांशी तुलना आपल्याला करायची नाहीये. तुम्हाला आत्ता जे पाहिजे त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. ठीक आहे. बाकी फिलॉसॉफी, आयुष्य काय आहे काय आहे, या फालतू गोष्टी उद्यापर्यंत काहीही डोक्यात आणू नका. गर्दीला पाहून याचं झालं असतं तर त्याचं झालं असतं तर हिचं होणार का, माझं होणार का, या 100 गोष्टी विचार करू नका. फक्त आणि फक्त पेपर आल्यावर मी कशा प्रकारे त्याला योग्य प्रकारे जस्टिस देईल, योग्य प्रकारे सॉल्व्ह करील, हे आपल्या डोक्यात यायला हवं. नेक्स्ट, जास्त कॅफेन घेऊ नका. पहा, भरपूरदा तुम्ही पाहिलं असाल वेगवेगळ्या चॅनल्सवर सांगतात कॉफी घ्या, ऍक्टिव्हेट ठेवा डोकं वगैरे, या सर्व गोष्टी. तुम्ही तुमच्या शरीरयष्टीप्रमाणे, तुम्ही तुमच्या देहाप्रमाणे तुम्हाला जे योग्य असेल तेच घ्या. ठीक आहे. जसं माझं सजेशन राहतं की जसं नारळ पाणी किंवा ज्यूस घेतला तर हे चांगलं राहतं. ठीक आहे, ज्याच्याने आपली ऍसिडिटी वगैरे होत नाही.
नाहीच तर एक हलकासा चहा किंवा दूध किंवा हलकीशी कॉफी तुम्ही घेऊ शकता. अतिरेक टाळा. ठीक आहे. नंतर लास्ट, उत्तर पत्रिका शेवटच्या क्षणी सबमिट करू नका. म्हणजे काय, तुम्ही काय करता, भरपूरसे लोक असे करतात की 2 तास आहे म्हणजे 120 मिनिटं आहे आणि मला 100 प्रश्न. मित्रांनो, 120 मिनिटं असे कन्सिडर करू नका. ठीक आहे. आपल्याला ट्राय करायचं आहे की आपला जो पेपर आहे तो 10 मिनिटं पहिलेपर्यंत, म्हणजे 2 तासाच्या 10 मिनिटं पहिलेपर्यंत तो पूर्ण व्हायला हवा. GS मध्ये किंवा सामान्य ज्ञान जो पेपर 1 आहे त्याच्यात आपल्याला भरपूर वेळ भेटतो. ठीक आहे. CSAT मध्ये जो पेपर 2 आहे त्याच्यामध्ये आपली थोडीशी धावपळ होऊ शकते. तर ती धावपळ टाळण्यासाठी आपल्याला पहिलेच ठरवून ठेवायचं आहे की मला एक इतक्या इतक्या मिनिटात, जसं आता आपल्याजवळ टोटल 100 प्रश्न आहे, तर पहिले 50 प्रश्न तुमचे एका तासात झाले पाहिजे असं नाही आहे. एका तासाच्या पहिलेच ते 50 प्रश्न तुमचे वाचून झाले पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणजे थोडंसं घड्याळीच्या पहिलेच राहा. म्हणजे 50 प्रश्न जे तुम्ही सॉल्व्ह करत आहात ते 50 प्रश्न तुमचे 45 to 50 minutes मध्ये झाले पाहिजे आणि बाकीचे 50 प्रश्न पुढच्या 50 मिनिटात. कारण की आपण जे गोळे भरतो ना त्याच्यातही आपला वेळ जातो मित्रांनो. त्याच्यानंतर इन्व्हिजिलेटर, एक्झामिनर पण तुमचा थंब सिग्नेचर घ्यायला येतात, त्याच्यातही वेळ जातो. तेव्हा आपलं डोकं शांत ठेवायचं आहे. ठीक आहे. नंतर वेळेचे व्यवस्थापन मी तुम्हाला सांगितलं. CSAT बद्दलही मी तुम्हाला सांगतो. मी आजच तुम्हाला सांगतोय, शॉक ॲब्झॉर्बर म्हणून आपलं डोकं रेडी ठेवा, कारण की MPSC जी आहे ती UPSC प्रमाणे होते आहे. ठीक आहे. 100 लोकांनी हे सांगितलंय, आपल्यालाही माहिती आहे. तर काहीतरी नवीन येईल की नाही हे तर उद्याचाच पेपर सांगणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे, कारण की फक्त ते तुमच्यासाठी नवीन नाही राहणार आहे. जितकेही लोक MPSC ची परीक्षा देणार आहे त्या सर्वांसाठी उद्याचा दिवस नवीन राहणार आहे, उद्याचा पेपर नवीन राहणार आहे. म्हणून जर समजा पॅसेजेस UPSC प्रमाणे आले, एक पॅसेज एक प्रश्न, तरी काही खूप घाबरण्याची गरज नाही आहे. आणि जर MPSC प्रमाणे आले एक पॅसेज आणि 5 प्रश्न, तर त्यालाही आपण पहिलेपासून तयारी केलेलीच आहे, त्याला आपण सामोरे जाऊ शकतो. त्याच्यातही मी तुम्हाला सांगतो, जर जुन्या पेपर पॅटर्न प्रमाणे CSAT मध्ये जर समजा एक प्रश्न आणि एक पॅसेज आणि त्याच्यावर 5 प्रश्न असे जर MPSC ने प्रश्न विचारले उद्या, तर आपल्याला 70 मिनिटात 1 ते 50 प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. आणि बाकीचे जे बाकीचा जो वेळ आपला उरलेला आहे, ठीक आहे, 40 मिनिटं पकडू आपण, त्याच्यात आपल्याला मॅथ्स आणि रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्ता हे सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे. इकडे आपलं जो GS paper 1 राहिला, एका प्रश्नावर खूप चिटकून राहून जाऊ नका.
ठीक आहे. पहिल्या इटरेशन आणि दुसऱ्या इटरेशन म्हणजे पहिल्या वेळेस जे जे प्रश्न सर्वे येत आहे, एक्झॅक्ट येत आहे, त्याला आपण क्वेश्चन पेपर आणि त्याच्यानंतर आन्सर शीटमध्ये मार्क करू. दुसऱ्या वेळेस ज्याच्यात आपण एलिमिनेशन 50-50 आपलं कॉमन सेन्स कुठेतरी वाचलंय असं जे आपण आठवू शकतो ते आपण सेकंड इटरेशनमध्ये करणार आहे. याच्यातही आपल्याला 100 ते 110 मिनिटापर्यंत आपल्याला सर्व पेपर पूर्ण करून झाला पाहिजे. अजून एक गोष्ट, उत्तर पत्रिका शेवटच्या क्षणी सबमिट करू नका. याच्यात मला एक अजून गोष्ट सांगायची आहे की भरपूरसे विद्यार्थी काय करतात, सर्वात शेवटच्या 10 मिनिटात मी उत्तर मार्क करील असं करतात. प्लीज ते करू नका, कारण की याच्यात भरपूरशा जणांच्या चुका झालेल्या आहेत. माझं हे मत आहे की तुम्ही जसं 5 ते 7 प्रश्न सॉल्व्ह केले, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर पाहून तेच आन्सर शीटमध्ये जाऊन तिथे तुम्हाला मार्क करायचं आहे. तेव्हा कुठे आपण side by side properly mark करतो. ठीक आहे, कारण की भरपूर जणांचं कसं पहिले प्रश्नपत्रिकेत पूर्ण 100 प्रश्न मार्क करतील, त्याच्यातच 90-100 मिनिटं जातात, मग बेल होते, मग आपण पॅनिक होतो आणि मग आपण मार्क करायला जातो, 15चं 14, 14चं 15, असं ते होऊ शकतं. म्हणून या गोष्टी टाळा. तर सर्वात शेवटी आपण येऊ, खूप जास्त तर बोलायचं नाहीये. आतापर्यंत जे मी तुम्हाला सांगितलं हे सर्व प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सच्याच भरोशावर मी सांगितलं आहे. हजारो विद्यार्थ्यांना जे मी अनुभव केलेला आहे, हजारो विद्यार्थ्यांशी डिस्कस केलेला आहे, आपले शेकडो विद्यार्थी याच्यात पास झालेले आहे, तर त्यांची यशोगाथा वाचूनच मी तुम्हाला, ऐकूनच मी तुम्हाला या सर्व गोष्टी सांगतोय. साध्या गोष्टी आहे, पण पहा मित्रांनो, साध्या गोष्टीच सर्वात शेवटी आपल्या कामात येतात. ठीक आहे, common sense is not very common हे जे म्हणतात हे याच्यासाठी. सो जास्त वेळ न दवडता तुमच्या मेहनतीवर आणि चिकाटीवर आमचा सर्वांचा विश्वास आहे. तुम्हालाही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. विश्वास ठेवा की उद्याचा दिवस तुमचा चांगलाच जाणार आहे, बेस्ट जाणार आहे, तुमचे दोन्ही पेपर खूप छान जाणार आहेत. हाच आत्मविश्वास बाळगून शांततेने बेस्ट पद्धतीने पेपर द्या. आणि मला माहिती आहे की तुम्ही उद्याचा पेपर झाल्यानंतर नक्कीच मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी पुन्हा विचार करणार आहात. ठीक आहे, आणि मुख्य परीक्षेच्या तयारीसाठीच आपण पुन्हा भेटणार आहोत. याच विश्वासाने आपल्याला पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, सो उद्याच्या पेपरसाठी ऑल the best. पूर्ण CIAS टीमकडनं उद्याच्या पेपरसाठी ऑल the best. ठीक आहे, तुमचं सर्व चांगलं जाओ. आणि याच्यानंतर मी हेच एक्सपेक्ट करतो की उद्याचे तुमचे दोन्ही पेपर खूप छान जाऊन तुम्ही फ्लाइंग कलर्सनी मला म्हणणार आहे की सर आमचा पेपर खूप छान गेलेला आहे, ते तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. आणि पेपर छान गेल्यानंतर मेन्सची तयारी कशी करायची, मुख्य परीक्षेची तयारी कशी करायची हाही प्रश्न पडेल. तर प्रिलियम जर आपली निघत आहे तर मुख्य परीक्षेला आपल्याला भरपूरसा वेळ मिळणार आहे आणि त्या 100 दिवसांचं नियोजन करून कशा प्रकारे अभ्यास करायचा, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस कशी करायची, मेन्सचं कसं करायचं, ऑप्शनल कसं करायचं, या सर्वांसाठी आपण या बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत. तर उद्याचा पेपर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही आम्हाला या नंबर्सवर संपर्क करू शकता जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तसंच आपण MPSC Rajyaseva Marathi, Rajyaseva English medium आणि MPSC combine या सर्व बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या या परीक्षेच्या टप्प्यामध्ये कधीही कोणतीही जर गरज पडली तर आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आमच्याशी बोलू शकता, आम्हाला व्हिजिट करू शकता आणि अशाच प्रकारे परीक्षेत तुमच्या सोबत आम्ही सारथी म्हणून उभा आहोत. काम तर आपल्यालाच करायचं आहे आणि मला गॅरंटी आहे की हे यश आपल्याला नक्कीच मिळणार आहे. तर उद्याच्या परीक्षेसाठी सर्वांना ऑल the best, यशस्वी व्हा. धन्यवाद.